Sharda's Home Flavour तुमचं स्वागत आहे. आज आपण कोळंबी भात बनवणार आहोत. तर त्यासाठी मी बघा पाव किलो कोळंबी साफ करून घेतलेली आहे, त्याचं वरचं कवर काढून घेतलेलं आहे. आता आपण ही स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर बघा मी धुवून घेते. हे बघा, धुत असताना आतमधला असा ब्लॅक कलरचा धागा असतो ना, तो असा काढून घ्यायचा. हे बघा, हे असं बाजूला काढून घ्यायचं. मी आता सर्व कोळंबीमधलं हे असं ब्लॅक काढून घेणार आहे. त्याने आपली कोळंबी टच्चर टच्चर लागणार नाही. या सर्व कोळंबीमधला धागा काढून घेतलेला आहे. आता आपण ही 3 ते 4 पाण्यात स्वच्छ धुवून घेणार आहोत. अशी स्वच्छ धुवून घ्यायची म्हणजे कोळंबीला बिलकुल वास राहणार नाही. छान धुवून घ्यायची. मी 3 ते 4 पाण्यात स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण याला थोडंसं मीठ, हळद, अद्रक लसूणची पेस्ट आणि अर्धा लिंबू पिळून घेणार आहे. लिंबू नाहीतर कोकम दोन्हीतून एक लावून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं छान. आणि आता याला आपण 10 ते 15 मिनटं मॅरिनेट करून ठेवूया. टोप तापून घेतला आहे. आता आपण 1 ते 1.5 चमचा तेल घालायचं, साजूक तूप घालायचं. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची, म्हणजे आपले मसाले करपणार नाही. खडे मसाले घेतले आहे, दालचिनी, शहाजिरे, 4 मिरे, 4 लवंगा, स्टारफूल, काळी वेलची मोठी आणि 2 हिरवी वेलची टाकणार आहे. तेजपत्ता एक घेतलेला आहे, हे आपण याच्यात टाकूया. 2 हिरवी वेलची, 2 मीडियम साईजचे कांदे कट करून घेतले आहे, ते घालूया आणि चांगले फ्राय करून घ्यायचे कांदा. कांदा थोडा फ्राय होत आला की 4 ते 5 हिरव्या मिरच्या घालायच्या उभ्या कट करून. कांदा आपला चांगला लाल झालेला आहे. आता आपण 2 टोमॅटो बारीक कट करून घेतलेले आहे, ते टाकूया. थोडीशी कोथिंबीर घालायची. टोमॅटो चांगले मॅश होऊ द्यायचे. आता आपण 2 चमचे आलं अद्रक लसणाची पेस्ट घालणार आहोत. याने बिर्याणीला फ्लेवर छान येतो. तर अद्रक लसूण थोडा जास्त घालायचा, 2 चमचे. चांगलं फ्राय करून घेऊया. अद्रक लसूण, कांदा, टोमॅटो, खडे मसाले चांगले मॅश झालेले आहे, तेलामध्ये चांगले परतून झालेले आहे. आता आपण सुके मसाले घालून घेऊया. तर गॅसची फ्लेम बारीक करून घ्यायची, मसाले जळणार नाही. 1 चमचा धने पावडर, थोडीशी हळद, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, काश्मीरी मिरची पावडर, गरम मसाला चवीनुसार घाला.
बिर्याणी मसाला आहे. कोळंबीला हळद मीठ लावलेलंच आहे, तर मीठ थोडंसं घालायचं, जास्त नाही घालायचं. थोडंसं टाकून घ्यायचं आणि चांगलं परतून घ्यायचे मसाले बारीक फ्लेमवर. 1 ते 2 मिनटं मी बारीक फ्लेमवर याला परतून घेतलेला आहे सर्व मसाले. आता आपण ही मॅरिनेट केलेली कोळंबी याच्यामध्ये टाकणार आहोत. पाणी सुकूपर्यंत मसाल्यामध्ये फ्राय करून घ्यायची. मी हे छान परतून घेतलेलं आहे. आता 5 मिनिटे आपण याला झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. इथे मी 1.5 वाटी तांदूळ घेतला आहे, जुना बासमती घेतलेला आहे. तुम्ही अशा प्रकारे जुना बासमती तांदूळ घ्या. आता हा स्वच्छ मी धुवून घेते. हे बघा, 5 मिनिटं झालेली आहे. याच्यामध्ये कोळंबीला पाणी सुटलं होतं, ते सगळं सुकं सुकं झालेलं आहे. छान तेल सुटलेलं आहे. बघा, याच्यात थोडी कोथिंबीर घालूया आणि पुदिना असला तर तुम्ही पुदिना पण घालू शकता. चांगलं परतून घ्यायचं. आणि आता इथं मी हे 1.5 वाटी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहे, हे आपण घालून घेऊया. छान मिक्स करून घ्यायचं. आपण याच्यात 2.5 वाटी पाणी घालणार आहोत. 1.5 वाटी तांदूळ घेतले आहे, तर मी 2.5 वाटी पाणी घालणार आहे. 3 पण लागू शकतं, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घाला पाणी. कोमट पाणी घालणार आहे, गरम करून घेतलेलं आहे नॉर्मल पाणी घालून घ्यायचं. छान मिक्स करून घ्यायचं. टेस्ट करून बघायचं मीठ वगैरे बरोबर आहे की नाही. सर्व बरोबर आहे. घालूया थोडासा. अगोदर आपण लावून घेतलेला आहे कोळंबीला, तर थोडासाच घालायचा, याने आपला भात एकदम सुटसुटीत होईल. तर थोडासा लिंबाचा रस घालायचा आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. अशी कोथिंबीर घालून घेऊया वरतून आणि मिक्स करून घ्यायचं. उकळी आल्यानंतर बारीक गॅसवर 10 ते 12 मिनिटं आपण याला शिजून घेणार आहोत. 10 ते 12 मिनिटं झालेली आहे. हे बघा, भात आपला छान शिजलेला आहे. आता आपण सर्व करूया. हे बघा, आपली मस्त टेस्टी कोळंबी भात तयार झालेला आहे. छान लागतो, हेल्दी आहे, खूप टेस्टी लागतो. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कसा वाटला. हेल्दी खा, स्वस्त राहा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.